पांढर ठरलं असत पाहिला असता ठरव बोलतोय ना आमचं तिकडे नाही अरे बाबा आमचा ना ज्या समाजात जन्माला आलाय त्या समाजाचा वाटा होतोय अरे आम्ही भेटा महाराज या खाद्याला शिमेट भेटल या खाद्याला आल्या भेटल या खाद्याला संड्या भेटल तिकडं तुला <tompa> <to> एकट्याच्या फायद्यासाठी वाटत नुकसान झा म्हणून माझी विनंती आहे तुम्ही कोणत्याही पक्षात काम करा आमचा पाठिंबा आहे तुम्हाला कोणत्याही पक्षात काम करा कारण ज्या गावात ज्या तालुक्यात जो पक्ष असेल त्या पक्षाच्या त्याला राहावं लागत आमचा अजिबात विरोध नाही पक्षाला पण समाज हित पहिले पहा एकट्याचं हित माझं एकट्याचं नुकसान झालं तर होऊ द्या पण समाजाचा फायदा पहा आणि त्याचा स्वार्थ जर प्रत्येकाला पाहिला मला सगळ्यांच्या माझा तुमच्या सगळ्यात मोठा स्वार्थ आहे काय स्वार्थ आहे माझा स्वार्थ आहे की प्रत्येक गावात झाला पाहिजे प्रत्येक तालुक्यात आपल्याने धावायचे म्हणलं गोपीचे पडोळ आणि आपलेच नेते अरे तुमच्या जिल्ह्यात गोपीचे पडोळ्या तयार करा ना अरे तुमच्या प्रत्येक तालुक्यात गोपीच्या पडवसा तयार करा ना काय येतात गोपीनाथ का आम्ही काही शिकार इकडे शिकार आहे काय परिस्थिती जालना जिल्ह्याची त्यात भोका डोळे बॉर्डर झाला यात डोंगरगावला दिवसा डोळे बॉर्डर झाला आगलीचे लोक इथं आहेत अरे दिवाळी बारा आमचा लोकायला सतरा लोकायला आठ दिवसात अडचणी ठेवलं यावेळेला अरे अन्याय होता आमचा ऐकून बोलणार तुमच्या झाली का मग तुमच्या झाली भाजी निर्णय तुमच्या नेत्याला होयच मांड्याचे नेत्याला कर तुला जायचं कर तुझ्या नेत्याला खर सांगते जायचं अरे प्रत्येक तालुक्यातला जे वाघ तयार केला की आपल्याकडे उघड पाहायची झाली तुला चुकले ना तर चुकलंच मारायच घ्यायचं नाही आता आता गाडी आता आणि घ्यायची आव आवा आला करायचा आणि दीपकोरा लोकांनी सांगण्याच नाही आज बोल कुठे पहिले आमची नाव आमची सगळी टीम दादा ना बैत्री मला जे बाबा आज ताज्या मिळायलाच पाहिलं ती सगळी की तुमच्या सोबत आहे आजी बाप घेऊ नका स्वाभिमानाला पुढे या माझी प्रत्येक गावात अरे किती होते त्या पण ताज्या अन्याय झाला अरे भामटे आमदार खातार अरे चोटे एकच सगळे तुमचे नाही तुमच्या हातावर अन्याय झाला ऐकायचे गेले आपल्याला आपले नेते बोलायला एसपी ऐकत तुमचं कलेक्टर ऐकत तुमचं दस येणार ऐकवला ऐकवला तुमचं दोन ऐकलं तुमचं तुम्ही थोडे मला दुसरीचे अरे तुम्ही बरा ना आमचा हा याच्यासाठी हा मोर्चा करायचा एवढाच आहे की डोल तुम्ही पेटलं पाहिजे आणि हा मॅसेज महाराष्ट्रावर गेला पाहिजे सरकार करायला गेला पाहिजे आमचं सरकार थोडं भांडण नाहीच आहे आम्ही तर म्हणतो हे भाजपचे नेते म्हणतात पंचवीस वर्ष खाता जाणार नाही पन्नास वर्ष धक्का जाणार नाही आम्ही म्हणतो अरे तुम्ही फक्त याची प्रमाणपत्र द्या अरे जोपर्यंत आम्ही जिवंत आहे तोपर्यंत सरकार जाणार नाही आम्हाला सरकार आहे आमच